पहाटे 4:30चं वातावरण आहे. बाहेरच्या लाईटी चालू केल्या आहे आणि खूप प्रसन्न मस्त असं वातावरण आहे. तर बाहेरच्या लाईटी चालू केल्यामुळे ना जे थोडंफार जाळं वगैरे आलेलं असतं ना रात्रीतून, तर ते ना उजेडामध्ये लाईटीच्या बरोबर दिसतं. नाही तर काय होतं, ते जाळं ना कधी कधी आपल्याला दिसत नाही आणि आपण जाय हे करतो ना तर ते आपल्या अंगाला लागतं. तर इथून आहे ना थोडंफार जे काही असतं आहे ना जाळं ते काढून घेतलं. दररोजच आम्ही असंच करतो, कारण आहे ना घरामध्ये घराच्या बाहेर कुठंच तुम्हाला थोडंसुद्धा जाळं दिसणार नाही. आज जरा लवकर उठले. आता पहाटेचे 5:30 वाजले. माझे आंघोळ झाले, चहा घेऊन झाला आहे आणि इथे ना आता स्वयंपाकाला सुरुवात केली. तर पीठ भिजवते, हे भांडे पण लावायचे आहेत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हॅलो नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 7:15 वाजले. इथं माझा किचन वगैरे सर्व काही आवरलं आहे, स्वयंपाक बनवून ठेवला आहे. आज आम्ही बाहेर चाललो आहे. तर इथे ना माझी तयारी वगैरे झाली आहे, हॉल वगैरे सर्व काही आवरून झालं आहे. जरा TV युनिटवर कागदपत्र आहे, कारण घरच कागद. चला दादा येतो आम्ही, दरवाजा लावायला या. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज खूप लवकर उठले होते, नाही तर मी काही 4:30ला वगैरे उठत नाही, 5पासून माझी उठण्याची सुरुवात होते. पण आज बाहेर जायचं असल्यामुळे ना लवकर उठले. आणि सकाळी खरंच लवकर उठल्यानंतर आहे ना आपले कामं पण घरातले ना लवकर आणि पटपट आवरतात. सकाळचं वातावरण फ्रेश असतं ना, फ्रेश वातावरणामध्ये कामं पण फ्रेशमध्ये आवरून होतात. सकाळी सकाळी बाहेरचं 7:15चं वातावरण बघा, किती मस्त आणि प्रसन्न असं वातावरण आहे.
आम्ही चाललो आहे दिंडोरीला. तर मला स्वामी समर्थ केंद्रामध्ये जायचं आहे दिंडोरीला आणि यांना आहे ना मीटिंगला जायचं आहे. तर यांची मीटिंग पण दिंडोरीमध्येच आहे आणि मला स्वामी समर्थ केंद्रात दर्शनासाठी जायचं आहे स्वामींच्या. तर मी पहिल्यांदाच चालली आहे स्वामी समर्थ केंद्र दिंडोरीमध्ये. आणि त्र्यंबकेश्वरला होतं जाणं दर्शनासाठी, पण दिंडोरीला आहे ना मी आज पहिल्यांदाच चालली आहे. तर यांची पण आहे ना दिंडोरीला मीटिंग आहे, तर हे मीटिंगला जाणार आहे आणि मी केंद्रामध्ये थांबणार आहे. तर हेच मला म्हणे का चल मी मीटिंगला जाईल तर तू दिंडोरीला मस्त केंद्रामध्ये स्वामींचं दर्शन वगैरे घे. तर मी गेले आणि खूप छान, खूप शांतता, इतकं प्रसन्न वातावरण आहे ना का मी सांगू शकत नाही. कमीत कमी मी 5 तास होते. मला स्वामींची सकाळची 10:30ची आरती पण भेटली होती. मी 9:30 9:45ला केंद्रात पोहोचले होते. 2:30 वाजेपर्यंत मी केंद्रामध्ये होते, म्हणजे 9:30 9:45 ते 2:30पर्यंत इतका वेळ मी केंद्रात होते. खूप मी घरून जाताना ना माझी जपमाळ नेली होती, श्री स्वामी चरित्र सारा अमृत नेलं होतं, नित्यसेवेचं पुस्तक पण नेलं होतं. तर गेल्यानंतर आहे ना मी सर्व अध्याय तिथं वाचले. माझ्याकडे भरपूर वेळ होता, त्याच्यामुळे ना मग मला तिथं पाठांतर वगैरे करता आलं, जपमाळ करता आली, खूप छान असं दर्शन झालं. माझी सकाळची स्वामींची 10:30ची आरती पण झाली आणि आमची गाडी ना त्र्यंबकेश्वरमध्ये लावली आहे, कारण दुसरे जे होते ना यांचे मित्र, त्यांची पण मीटिंग होती. तर मग यांना सर्वांना मीटिंगला जायचं होतं. तर ते यांना म्हणे का आपण एकाच गाडीमध्ये जाऊ, उगीच कशाला दोन दोन गाड्या घ्यायच्या, म्हणजे थोड्याफार गप्पा वगैरे होतील. तर मग हे त्यांच्या मित्रांच्याच गाडीत गेले आणि आमची गाडी त्र्यंबकेश्वरमध्ये लावली. तर इथे ना ते फळं वगैरे बघू राहिलेत, फळं घ्यायचे. आणि खूप खूप प्रशस्त आणि मोठं केंद्र आहे. तर त्र्यंबकेश्वरला जाते मी, मला जसं वाटलं ना, तर हे बघा इथंच यांनी मला उतरून दिलं आणि इथून आहे ना मी पायाने गेले. तर हे सगळे मी एकटीच मध्ये गेले पायाने आणि हे ना त्यांच्या मीटिंगसाठी गेले. तर इथं ना आजूबाजूला दुकानं आहेत, एवढेच इथं दुकानं आहेत. तर पुढे बघा श्री स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी प्रणित. तर इथे ना पाय धुवायचे असतात आणि इथं व्हिडिओ शूटिंग वगैरे किंवा फोटो वगैरे काढायला सक्त मनाई आहे. त्याच्यामुळे ना मी काही फोटो वगैरे काढले नाही किंवा व्हिडिओ शूटिंग पण काढली नाही. कसं आपण पण देवाच्या ठिकाणी गेलो आहे आणि जर त्यांनी मनाई केली तरी पण आपण फोटो काढा किंवा व्हिडिओ शूटिंग काढा, तर म्हणजे गपचूप का होईना पण ते काही चांगलं नाही, त्याच्यामुळं मी काही काढले नाही. तर छानपैकी माझं दर्शन वगैरे झालं. मग 2-4 मी अध्याय वाचले आणि त्याच्यानंतर आहे ना मी बाहेर आले. मला म्हणजे असं त्र्यंबकेश्वरला कसं केंद्राच्या बाहेरच आहे ना फुलं भेटतात, त्याच्यानंतर नारळ, खडी साखर, अगरबत्ती. तर इथे ना डायरेक्ट जे गेट मी तुम्हाला दाखवलं ना तिकडे बाहेर भेटतं, एकदमच केंद्राला लागून नाही आहे, तर एवढे मागे जायला लागतं आणि तेव्हा ते घेऊन यायला लागतं. तर मग मी मस्त ते घेऊन आले, स्वामींना प्रसाद वगैरे दिला आणि घरी जाताना ना मग हे सामान घेतलं, थोडंफार मला सामान घ्यायचं होतं. हे पण आले दर्शनासाठी, मग यांनी पण आहे ना स्वामींचं दर्शन घेतलं, 10-15 मिनटं हे पण तिथं बसले, खूप छान प्रसन्न वाटलं. आणि सर्वात आधी मेन म्हणजे गुरुमाऊलींचं पण दर्शन झालं. गुरुमाऊलींचं खूप मस्त आणि मनसोक्त असं दर्शन घेतलं. ते त्र्यंबकेश्वरला चालले होते केंद्रामध्ये, तर मग तिथे ना जेवढे काही भाविक होते ना त्यांनी सगळ्यांनी गुरुमाऊलीचं दर्शन घेतलं. गुरुमाऊलींनी वेळ दिला आणि मस्त आमचं दर्शन वगैरे पण झालं. आणि इतकी गर्दी केंद्रामध्ये का मी 2:30 वाजेपर्यंत होते ना, तर किती भाविक आले आणि किती गेले मी सांगूच शकत नाही. पण इतकी शांतता आणि एकदम मस्त. आपल्या घरी चार माणसं असले ना तरी किती आपण गागवरड करतो, किती बोलतो. केंद्रामध्ये सतत माणूस चालू येणं जाणं होतं, पण एकदम शांतता किंवा तेवढा परिसर पण एवढा सुंदर मस्त. तर मी आहे ना थोडेफार सामान घेतलं, खूप जास्त नाही, थोडंसं घेतलं आहे. तर मी ते तुम्हाला दाखवील म्हणजे मी काय काय घेतलं. तर आत्ता आहे ना आम्ही रिटर्न फिरलो आहे आणि नाशिकमधून चाललो आहे. तर हे बघा अजून राख्यांचे दुकानं वगैरे आहेतच. घरी जाताना आहे ना इथे रस्त्यावरच झोके बघितले, तर यांच्या मित्राला बघायचं होतं आणि हे म्हणे आपल्याला पण घ्यायचं का, पण मला काही गरज नाही, माझ्या इथं चोपाळा आहे, झोका आहे, आराम खुर्ची आहे आणि नुसतेच अडचण अडचण करून ठेवायची ना, तर म्हणजे भरपूर आहे आणि काही ठेवायला पण जागा नाही, कुठे ठेवता कोणती वस्तू. तर आता आम्ही निघालो आहे त्र्यंबकेश्वरकडे जायला आणि ते भाऊ आहे ना ते त्र्यंबकमध्ये राहतात, तर ते त्यांच्या घरी जातील आणि तिथूनच त्यांच्याच ऑफिससमोर आमची गाडी लावेल आहे, तिथून आम्ही घरी जाऊ. तर आता आमची गाडी वगैरे घेतली आम्ही. मस्त मी रांगोळीचे साचे वगैरे घेतले, अजून 2-3 वस्तू घेतल्या आहेत, तर एखाद्या व्हिडिओमध्ये ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमच्या इकडे जाताना बघा धबधबा लागतो, 2-3 असे छोटे छोटे धबधबे, पण इथं ना खूप गाड्या वगैरे उभे राहतात. तर हे मला म्हणे तुला जायचं आहे का धबधब्याखाली पाण्यात भिजायला, पण मला काय असं आवडत नाही, त्याच्यामुळे मी काही गेले नाही. प्रत्येकाची हौस असते, ज्याला जायचं ते जाऊ शकतं, पण मला काही ओलं वगैरे व्हायला आवडत नाही. आणि खूप दमले होते, म्हणजे कसं प्रवासाने माणूस खूप दमतं, असं तर आपण काही प्रवासामध्ये काही काम वगैरे करत नाही, पण गाडीत बसून बसून आहे ना खूप दमतो. तर आमच्या इकडे जाताना आहे ना अशा रानभाज्या लागतात, खेड्यातले लोकं वगैरे ना अशा भाज्या घेऊन विकायला बसतात, पालाभाज्या, गावठी भाज्या आणि जंगलामधून ह्या भाज्या तोडून आणलेल्या असतात, तर त्या विकायला बसलेले राहतात. मग रस्त्याने जाणारे येणारे कशा गाड्या बाजूला उभ्या करून आणि ते घेऊन जातात. तर मग आम्ही पण आहे ना खुरासण्याची भाजी घेतली. श्रावण महिन्यामध्ये ना खुरासण्याची भाजी खायला पाहिजे, ते एकदा तरी पण खायला पाहिजे ते. आणि खुरासण्याच्या भाजीनं आहे ना रक्त पण शुद्ध होतं, पातळ होतं आणि जे काय आपल्या शरीरात केस म्हणा काय असलं ना तर ते निघून जातं. त्याच्यामुळे ना मग भाजी खायला पाहिजे ते खुरासण्याची श्रावण महिन्यामध्ये. आणि मी आहे ना जाताना पिवळा ड्रेस घालून गेले होते, केंद्रात जायचं होतं, मग म्हटलं चला आहे माझ्याकडे पिवळा ड्रेस, तर मग मी पिवळा ड्रेस घालून गेले होते.
पहिल्यांदा एवढे वेळ मी केंद्रामध्ये राहिले. अजून त्र्यंबकेश्वरला पण जाते ना, तरी पण अर्धा तास एक तासच थांबतो, जास्त नाही. पण ह्या वेळेस आहे ना माझ्याकडे खूप वेळ होता, यांना मीटिंग होती तोपर्यंत आहे ना मी पण त्या संधीचा पुरेपूर फायदा घेतला. दिंडोरीला केंद्रामध्ये इतके लांबून लांबून भाविक आले ना का मी सांगू शकत नाही. तिथे विचारायचे तुम्ही कुठून आले, तर कोणी सांगली, सातारा, कोल्हापूर, चंदीगड इतक्या लांबून आले होते भाविक. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.